तिकडं आपले बाप्पा पण आलेले आहेत, बाप्पांचं पण आगमन झाले. बाकीचं काही घेता आलं नाही, पण आपले बाप्पांचं आगमन झालेलं आहे. हे बघा, असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. हे डेकोरेशन आम्ही मॅटची उलन भेटते त्यांनी केलेलं आहे. पण असं दिसते मध्ये किती पेंट केल्यासारखं दिसते, पण पेंट नाही आहे, मॅटनी केलेलं आहे सगळं मुलांनी. तर बघा आपल्याकडं असे इकडे गौरी असते, इकडे गौरी गौरी पण असतात आपल्याकडे. तर त्यामुळं आता जरा छोटंसं केलं, बाकीचं डेकोरेशन गौरींच्या वेळेस, कारण की पूर्ण आत्ता सध्या इकडं सोफा वगैरे आहे ना, मग ते काढायला लागन. 31 तारखेला गौरी, त्याच्या आधी मग कुठं ठेवायचा काढून, म्हणून असं ठेवलं, छोटंसं केलं आहे. तर नंतर मग गौरींच्या वेळेस पूर्ण डेकोरेशन वगैरे येईल. तुम्हाला मी बाप्पा दाखवते. आपल्या बाप्पांची मूर्ती किती छान आहे. हे बघा, डोळे तर खूप सुंदर आहेत. दर वेळेसला आम्ही स्टँड काढत असतो, पण यावेळेस स्टँड नाही काढलं, कारण स्टँड काढलं की पूर्ण 4 पायऱ्यांचे मोठे आणि मग हे लावता नसतं आलं, म्हणून यावेळेस मुलांनी नाही स्टँड काढलं. म्हणजे आपण खालीच बसू, कारण की स्टँड काढल्यावर आमच्या गौरी वगैरे सगळं व्यवस्थित बसतं, पण हे आम्हाला सोफा वगैरे हलवावं लागतं, त्यामुळं यावेळेस काही काढलं नाही, यावेळेस नको बोलले. मग त्यामुळं जास्ती काही डेकोरेशन आता केलेलं नाही आहे. तर गौरींना बघू काय करायचं आहे ते. तर अशा प्रकारे आता आपलं सिंपल साधं केलं आहे. ते निघायला आले, त्याला ते चिटकावायचे. तर आपल्याकडं गौरी वगैरे असतात, तर तुम्ही बघा तर छान दिसते का नाही. मला मूर्ती तर खूप आवडली, त्याचे डोळे वगैरे खूपच सुंदर आहेत, खूप. तर आता 2-3 दिवस असंच चालणार. आता गौरींची तयारी करायची, फराळाचं वगैरे करून घ्यायचे. तर असू द्या, बघा कसे आहेत आपले बाप्पा, सुंदर बाप्पा तर सुंदरच असतात, त्याचं काही हेच नाही. तर आता सगळी तयारी गौरींची करायची आहे. आता 4-5 दिवस हेच, म्हणजे 1 तारखेला 31ला येतात, 1 तारखेला गौरीपूजन आणि 2 तारखेला गौरी विसर्जन. पण गणपती आपले 10 दिवस असतात, गौरीबरोबर काही विसर्जन नसते, काहींचं गौरीबरोबरच विसर्जन असतं. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पांचं आज आगमन झालेलं असेल.